आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मराठा आरक्षणा संदर्भात जी आर बाबत अनेक संभ्रम निर्माण झाले आहेत त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देताना संभ्रम निर्माण करून घेऊ नका असं आव्हान मराठा समाजाला केलं आहे तसंच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा गॅझेटियर यामध्येही सरकारने हळगळ करू नये संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय लढतोय झगडतोय इतकं कोणी झगडणार नाही बोंबळ नाही आता बोंबळ ते तर पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्या दिवसात मराठ्यांना ही दिसतात त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका ही माझी सगळ्यांना विनंती आणि याला जोडून याला जोडून एकच हे

गेलो संभ्रमावर बोललो मी काय संभ्रम करते वामणी देव भेटला लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर आणि हिल्लेच बाहेर झालं तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी गेलाच गेला मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्रला गेला, गेला थोडे दिवस गॅजेट लागू केलं अंबल गॅजेट कायच मराठवाज लागू कोणी केलं सरकारने बर ते काय मी काय माघारी घे ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी जेअर काढला आता त्याची प्रक्रिया सुरू आहे अंबलबाजून झाली उदाहरण सांगू तुम्हाला तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असत जमिनी पण नाही गॅजेट ही पण नाही एक ओळ सुद्धा नव्हती आडी ओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला गॅजेट गॅजेटला आम्ही ती आणलं हैदराबादची आडी ओळ नव्हती आज मराठवाड्यात असं झालंय आता रस्ट्री झाली फेर होणारच केलं ओळखेल झाली म्हणजे आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हता तर फडणवीस यांना फिरणं हा होता म्हणजे शिंदेनी तुमच्या खाद्यावर बंदूक ठेवून म्हणजे शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांना माहीत राजकीय काही टोळले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं आणि मी लेखच खरं म्हणलं आणि मला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले पुढे सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं हा फक्त फडणवीसला गेलाच होतो आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते होऊन देणार उभा राहून देणार मराठी कशी मुंबईत बघू एक दिस परवानगी मग त्या रागा राग आम्हाला कसं फडणवीस वर्ष असं बोलतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलन आहात असा थेट आरोप होता मी काय म्हणलो मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी मराठ्याच पोरग आहे मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला ना दोन्ही काँग्रेसला ना दोन्ही शिवसेनेला ना दोन्ही भाजपला कोणालाच काय मोजित नाही कवाच आपलं आहे की रोखा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार गेलो मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा खाली बघावं लागला असत माझ्या मुळे दुसरं सांगितलं मी हळूहळू करतोय ते शिंदेच ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं तो त्याला काय आरक्षण केलं खड्ड्यात म्हणलं असत मला आरक्षणच पाहिजे सुर मी हे सिद्ध करून दिले ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा